हा सर आज बंजारा समाजाच्या वतीनं रस्ता रोको रस्ता रोको करण्यात आलं तर काय म्हणाले या संदर्भात नाही तुम्ही एक लक्षात घ्या रस्ता रोको होतो कशासाठी हा हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे रस्ता रोको करण्याची वेळ का काय येतील बंजारा समाजाला हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे ज्या अर्थी आठ दिवसापूर्वी मराठा समाजाला ते आरक्षण दिलं ते आरक्षण दिल्यानंतर खरंच बंजारा समाज जागा झालेला आहे त्याचं कारण असं आहे की त्या बंजारा बंजारा समाजाला जेव्हा मराठा समाजात जेव्हा मराठा आरक्षण दिलं ते हैदराबाद गॅजेट चा आधार आहे त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाची ही एसटी प्रवर्गात नोंद आहे आणि जर तो गॅजेट जर महाराष्ट्र शासनाने लागू केलाय एका समाजाचा तर असं तर होत नाही ना की एका समाजाला एक नाही आणि एका समाजाला एक नाही त्या कॅजेटमध्ये बंजारा समाज हा आरक्षणमध्ये असल्यामुळे आम्हाला एसटी आरक्षण कॅटेगरीत समावून घेण्यासाठी सरकारनं बंजारा समाजासाठी सुद्धा जी काढायला पाहिजे त्यासाठी आम्ही वेळोवेळी निवेदन दिले त्यानंतर सुद्धा सरकार त्याची दखल देत नाही पण एक चांगली बाब अशी आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास चाळीस ते पन्नास आमदारांनी ह्या बंजारा समाजाला एसटी कॅटेगरीत समावून घेण्यासाठी पाठिंबा दर्शवलेला आहे सहमती दर्शवलेला आहे मला एक कळत नाहीये मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अजून सुद्धा जाग काय येत नाही जेवढे एवढे आंदोलन होत आहेत एवढे रस्तारोक होत आहेत तरी सुद्धा अजून जाग काय येत नाही दखल सरकारनं वेळीच घेऊन बंजारा समाजाविषयी सकारात्मक भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी अन्यथा सखल बंजारा समाजातर्फे सतरा सप्टेंबर झेंडावंदनाच्या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी मी रवींद्र पवार हे झेंडा वंदनाच्या ठिकाणी आत्मदान केल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या जीवाला बरं वाईट झाल्यास त्याला संपूर्ण जबाबदार हे महाराष्ट्र आहे बोलले सरकारला काय नाही गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा लढा सुरू आहे नुकताच आता तो आधार भेटलाय तो मराठा समाजाचा जेणेकरून हैदराबाद गॅजेट त्यानुसार ज्या नोंदी सापडल्या त्यासाठी मराठा समाजाचा आभार आणि आज आंदोलन जे आज, आज, आज रस्त्यावरती आणि संपूर्ण बंजारा समाज हा उतरलेला आहे याचं कारण एवढंच की आज राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि हे जे आमचा प्रस्ताव आहे ते केंद्र सरकारकडे व्यवस्थितपणे मांडावा त्यावर केंद्र सरकार जी काही प्रतिक्रिया देईल त्याला आम्ही जसं बघायचं जसं हँडल करायचं त्यानुसार आम्ही हँडल करू आज फक्त एका एका जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन होतं आणि मी सरकारला इशारा करतो लवकरात लवकर याची अंमलबजावणी झाली तर ठीक नाही तर सतरा सप्टेंबर रोजी जे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे त्यानंतर अठरा किंवा एकोणीस सप्टेंबरला मी सरकारला इशारा करतो आज जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज रास्ता रोको आंदोलन होत आहे पुढच्या अठरा किंवा एकोणीस तारखेला प्रत्येक शहरात प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात रास्ता रोको आंदोलन आहे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला किती हँडल करता येईल तुम्ही करा आम्ही एक आंदोलनने असे शंभर आंदोलन करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि सक्षम राहणार लोक आज जे दिसत नाही याचं कारण असेल सध्यासाठी कॉन्ट्रोवर्सल याचं कारण आज लोक लोक आज सर्व समाज जगताच्या ते कामामध्ये गुंतलेला आहे आज या व्हिडिओमाच्या व्हिडिओच्या माध्यमातून या रास्तारोक आंदोलनाच्या माध्यमातून हे सरकारला दिसेलच की समाजात किती एकजूट आहे किंवा किती नाही आहे गेल्या जे सतरा तारखेनंतर जो सरकारला त्रास होईल त्या माध्यमातून सरकारला कळून जाईल की बंधाराचा पर्जा किती आहे आणि किती असणार आणि काय करू शकणार हे देखील त्यांना कळू शकेल काय नव्हतं हो माझं नाव विशाल विलास राठोड ठीक आहे